पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
ख्रिस्तात असल्यानंतर तुम्हाला नवीन व्यक्तित्व प्राप्त होतं. तुम्ही काय करता यापेक्षा तुम्ही कसे आहात या गोष्टीला जास्त प्राधान्य असतं. पण जगात मात्र तुम्ही काय केलंय, काय करता, कसं करणार तुम्ही, तुम्ही योग्य केलंयत का, कसं करणार पण तुम्ही हे. कधी कधी आपण एकमेकांची काळजी कमी करतो आणि प्रत्येकजण काय करतो याचीच काळजी जास्त करतो. आणि सगळ्यात दयनीय प्रश्न असा असतो, काय चाललंय काय आजकाल, बाप रे, अहो खूपच बिझी, वर्षभर ऐकलंच नाही तुमच्याबद्दल, अहो खूपच व्यस्त आहे मी. जणू हे आपलं पदक आहे, खूपच व्यस्त आहे. आपण काही करत नसतो पण आपण व्यस्त असतो. तुम्ही त्यांच्या फळांवरून त्यांना ओळखाल. देवाने आपल्याला व्यस्त राहण्यासाठी बोलावलं नाही, फलदायी होण्यासाठी बोलवलंय. जो कोणी मनुष्य देवामध्ये आहे तो नवी उत्पत्ती आहे. जुने ते होऊन गेले, पहा सर्व काही नवीन नवीन झाले आहे. माझे पालक माझ्यावर प्रीती करत नाहीत, सगळ्या गोष्टी. मला वाईट वागवतात, सगळ्या गोष्टी. मला चांगलं शिक्षण मिळत नाही, मी चुकीच्या वेळी जन्माला आले, मी हे आहे ते आहे वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टी. सर्व काही होऊन गेलंय. आपण पाहूया इफिसकरांस 1 वचन 3 आणि 4 आणि 7. त्याच्यामध्ये, त्या ख्रिस्तामध्ये तुम्हाला आता फार काळ प्रीतीची वाट पाहावी लागणार नाही, तुम्हावर प्रीती केलेली आहे. आता ती स्वीकारा तुम्ही. येशू, मी प्रार्थना करते की ते ती स्वीकारू शकतील. देव प्रीती करतो तुमच्यावर, फक्त काही जणांवर नाही, तर तो प्रत्येकावर प्रत्येकावर प्रीती करतो, तुमच्यावरही करतो. आमेन. इफिसकरांस अध्याय 1 वचन 3-4. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा देव व पिता धन्यवादित असो, देव व पिता धन्यवादित असो. मला हे आवडतं, त्याने आपल्याला आशीर्वादित केले आहे. कुणी करील, केलं असेल, शक्यता आहे, आशा आहे असं नाही. ज्याने आपल्याला आशीर्वादित केले, कुठे? ख्रिस्तामध्ये, पवित्र आत्म्याद्वारे सर्व आध्यात्मिक आशीर्वाद देऊन. म्हणून जर मला हे आशीर्वादित जीवन जगायचं असेल तर ख्रिस्तात कसं जगायचं हे मी शिकायला हवं. माझ्या स्वतःच्या भावनेप्रमाणे किंवा मनाप्रमाणे जगत राहणं नव्हे, किंवा जग सांगतं त्याप्रमाणे जगणं नव्हे, लोक सांगतात तसं नव्हे, तर मला जगायला शिकायला हवं ख्रिस्तामध्ये.
देवाच्या पाचारणापासून मी सहज दूर जाऊ शकले असते माझ्या जीवनात आणि मी सगळे मित्र टिकवले असते. कोणताही मित्र गमावला नसता. मी माझ्या चर्चमध्ये टिकले असते. जेव्हा मला सांगण्यात आलं चर्च सोडण्यासाठी, याचाच अर्थ ज्यांना ज्यांना माझी काही पर्वा नव्हती अशा सगळ्यांसोबत मी राहू शकले असते. अहो, जेव्हा तुम्हाला समजतं कुणालाही तुमची काळजी नाही आणि ज्यांना तुम्ही तुमचे मित्र म्हणताय त्यांना त्यांच्या नियंत्रणात तुम्ही राहायला हवंय. आमेन. आणि मला हे फार लवकर समजलं. मी तिथे राहू शकले असते, मी स्वर्गात जाऊ शकले असते, माझा नवीन जन्म झालाय, पण मी त्या आशीर्वादात जगू शकले नसते जर त्या परिस्थितीत मी ख्रिस्तात राहू शकले नसते आणि देवामागे चालले नसते लोकांना सोडून. मला आश्चर्य वाटतं कितीतरी लोक त्यांच्या जीवनातील देवाच्या पाचारणाला मुकतात आणि आनंदालाही, कारण ते लोकभक्त होतात देवभक्त होण्याऐवजी. म्हणजेच पौल म्हणतो, प्रेषित पौल सांगतो गलतीकरास 1:10 मध्ये, मी अजूनपर्यंत मनुष्यांना संतुष्ट करीत राहिलो असतो तर मी ख्रिस्ताचा दास नसतो. तो म्हणतो जर मला दास व्हायचं असेल तर मी शिकायला हवं लोकांना नाही म्हणायला, जरी त्यांच्यापैकी काहींना माझं कार्य पटलं नाही तरी. मी तुम्हाला आकडेवारी सांगते, आपल्याला आकडेवारी आवडते नेहमीच, कदाचित तुम्हाला मदत होईल. 10% लोकांना तुम्ही आवडत नसता. हे आकडेवारी सांगते. तेव्हा नेहमीच सगळ्यांना खुश करत राहण्याने तुम्ही स्वतःचं मरण ओढवता. त्यामुळे तुमचा आनंद, तुमचं जीवन, तुमची शांती हिरावली जाते. आणि काय फरक पडतो जरी त्यांना तुम्ही आवडत नसलात तरी देवाला तुम्ही आवडत असता. म्हणजे एखादं लहान मूल बाहेर खेळायला जातं, दुसरी काही मुलं त्याला चिडवतात, त्याला खूप वाईट वाटतं आणि म्हणून ते घरी धावत आईकडे किंवा वडिलांकडे येतं. आणि सगळ्यात पहिली गोष्ट आपण त्याला सांगतो पालक म्हणून की बाळा, आईचं तुझ्यावर प्रेम आहे, बाबांचंही तुझ्यावर प्रेम आहे, काही हरकत नाही, आमचं प्रेम आहे तुझ्यावर. यामध्ये मूल फार पटकन स्थिरावतं, विसावतं. जेव्हा आपल्याला जगात दुःख होतं तेव्हा आपणही हेच करायला हवं, देवाकडे धाव घ्यायला हवी, त्याला सांगायला हवं तो आपल्यावर प्रीती करतो, आपण त्याला आवडतो, तो आपल्याला कधीही नाकारत नाही, त्याने आपल्याला निर्माण केलंय, आपण सुंदर आहोत, आपण अद्भुत आहोत, तो आपल्याला कधीही सोडणार नाही.
आमेन. जेव्हा काही ढोंगी लोक प्रत्येक रविवारी अशा धार्मिक इमारतींमध्ये जातात तेव्हा मला चीड येते. ते 4 किंवा 5 धार्मिक तत्व ऐकतात फक्त, त्यानुसार वागत तर नाहीतच. काय उपयोग त्याचा? नाहीच. पण एकदा का तुम्हाला देव मिळाला, तत्व समजलं, तुम्ही योग्य प्रकारे जगायला शिकलात, तुम्ही शिकायला हवं स्वतःशी कसं वागायचं, इतरांबरोबर कसं जमवून घ्यायचं, देवासोबत कसं नातं ठेवायचं, थोडीशी शांती, थोडासा आनंद मिळवणं कसं वाटेल. कलसेकरास 2:10 म्हणतं, हो मला खूप आवडत आहे, तुम्ही त्याच्यामध्ये पूर्ण केलेले आहात. त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये. म्हणून जर मी त्याच्यामध्ये पूर्ण आहे म्हणजेच मी अविवाहित असूनही मी पूर्णच आहे. मला मूलबाळ नसलं तरी सुद्धा मी पूर्णच आहे. मी मूल असलेल्या 30 वेगवेगळ्या जोडप्यांसमवेत वावरू शकते. जरी मला मूल नसलं तरी मी ठीकठाक असेल, कारण केवळ मुलांमुळेच मी पूर्ण होत नाही, मी त्याच्यामध्ये पूर्ण आहे. मी एकटी आहे आणि 50 वर्ष मी एकटी राहणार आहे, तरी मी त्या विवाहितांसोबत वावरू शकते. आणि एकतर मी निराश होऊ शकते, एकलकोंडी होऊ शकते, कारण माझं काहीतरी बिनसलंय, माझं काहीतरी चुकतंय, किंवा मी म्हणू शकते मला लग्न करायला आवडेल पण ते माझं अजून तरी झालेलं नाही, पण मी त्याच्यामध्ये पूर्ण आहे. चला आता विधवानो आणि विधुरांनो, तुम्ही तुमचा जोडीदार गमावला असेल आणि तुमची तुमच्या विवाहित मित्रांसोबत कुचंबणा होत असेल तर कुठेही तुमची कुचंबणा होऊ देऊ नका, कारण ख्रिस्त तुमच्या पाठीशी आहे. सुखात असायलाही आणि कुठेही सुखात असायला हवं. गरिबाने श्रीमंतासोबत, श्रीमंताने गरिबासोबत, उच्च शिक्षिताने कमी शिक्षण असलेल्यासोबत समाधानी असायलाच हवं. आणि हे सगळं काही असंच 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 असायला हवं, कारण आपल्यापैकी कुणीही यापैकी कसल्याही पात्रतेचा नाही. ख्रिस्तात आपण कोण आहोत हीच आपली पात्रता आहे. बघूया गलतीकरास अध्याय 3 वचन 28. आपण बघूया जरा अध्याय 3. मी त्यांच्या टायपिंगपेक्षा जलद बोलते म्हणून असं होतं. आता तिथे बघा, आता तिथे त्या ठिकाणी भेदभाव, आता ती भेदभाव नाही. यहुदी किंवा हेलेणी, गुलाम किंवा स्वतंत्र, पुरुष व स्त्री, <laughs> स्त्री व पुरुष हा भेदच नाही. निश्चितच आपली स्त्री आणि पुरुषांची शरीरं आहेत, निरनिराळ्या लोकांची निरनिराळी कार्य आहेत, पण या ठिकाणी तो असा मुद्दा मांडतोय की तुमचा मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा आपण ख्रिस्तात कोण आहोत यावर अवलंबून आहे. बायबल सांगतं की त्याच्यामध्ये सर्व भेदभाव नष्ट होतो.
भेदभाव नष्ट होतो. आज कोणीतरी मला एक मेल पाठवला, तो म्हणजे जणू काही मीच मेल पाठवलाय, माझी सही करू नसा. जॉयस, आभारी आहे जॉयस, तू आशीर्वादित हो. तर जणू म्हणजे बघा आभारी आहे आणि त्यानंतर या माणसाची सही आणि मग त्याच्या नावाखाली भरपूर मोठा मजकूर. आणि मला वाटलं की काय काय आहे हे सगळं. म्हणून मग मी वाचायला सुरुवात केली तर ते होतं की मी अमक्याचा डिरेक्टर आहे, तमक्या संस्थेचा सभासद आहे, त्या त्या ठिकाणी या पदावर आहे, त्या ठिकाणी त्या पदावर आहे, आणि असा आहे तसा आहे. आणि मला असं वाटलं की वा, मी फक्त जॉयस आहे. महत्वाचं असल्याशिवाय मी कागदाकडे बघत नाही. किती जणांना समजतंय मी काय म्हणते ते? ओ, तुम्हाला चांगलं वचन पाहायचंय? म्हणजे किती जणांना चांगलं वचन पाहायचंय? हे वचन जर पाहिलं नसेल तर चांगलं वचन तुम्ही पाहिलेलंच नाही. गलतीकरास 2:6 माझ्या आवडीचं वचन आहे, गलतीकरास 2:6. परंतु जे प्रतिष्ठित म्हणून मानले जात होते ते कसेही असो, त्याचे मला काही नाही. माणसाला देव तोंडावरून मानित नाही. त्या प्रतिष्ठितांनी माझ्या सुवार्तेत भर घातली नाही. हे लक्षात घ्या, माणसाच्या प्रतिष्ठेमुळे देव प्रभावित होत नाही. विचार करा जरा, आपण आपल्या पेहरावाच्या माध्यमातून एकमेकांना प्रभावित करू पाहतो आणि कल्पना करा, देव प्रभावित होत नाही. तो कशामुळे प्रभावित होतो? तर लहान मुलासारखं येऊन त्याला फक्त सांगायचंय, यात काहीही अर्थ नाही, पण माझा विश्वास आहे. ठाऊक नाही देव कसं काम करतो, पण माझा विश्वास आहे. मला ठाऊक आहे तुम्हाला विश्वास ठेवायला कठीण आहे, कारण ज्या काही वाईट गोष्टी मी केल्या आहेत त्यामुळे देव माझं काहीही करू शकतो, पण देव वाईटातून चांगलं निर्माण करतो. आपल्याला वाटतं ती आपली कल्पना असेल, पण हे आश्चर्यकारक आहे असं हुशार लोकांना वाटतं जेव्हा वाईटातून चांगलं निर्माण होतं. सनातन काळापासून देव ते करतोय, चांगलं निर्माण होतं. या क्षणी तुम्ही काही वाईटातून चांगलं निर्माण झालेलं पाहताय.
देवाने ते कसं केलं मला ठाऊक नाही. मला माहीत नाही मी इथे कशी उभी आहे. मला समजतच नाही कशी ही मिनिस्ट्री वाढली. मला माहीत नाही ते कसं करायचं हेही मला माहीत नव्हतं. मला नव्हतं माहीत कसं करायचं, पण मी मागे वळून विचार केला, कसं केलं मी हे सगळं? एक सांगू, तडकलेल्या भांड्यातून अधिक प्रखर प्रकाश निघतो. मला पुष्कळ तडे गेल्यामुळे माझ्याकडे खूप प्रखर प्रकाश आहे. आमेन. तुम्हाला हे ऐकायला आवडतंय का? आपले नेहमीच कदाचित वेड्यासारखे प्रयत्न चाललेले असतात ते नंबर 1चं स्थान मिळवायचं आणि ते टिकवून ठेवायचं. हे खरंच वेडगळपणाच आहे. तुम्ही विचार करा यावर. माझ्यासोबत तुम्ही मार्क 9 पहा जरा. ठीक आहे, ते पडद्यावरही दाखवलं जाईलच. मार्क अध्याय 9 वचन 31 दाखव. हे फक्त म्हणजे मला म्हणायचं आपण कसे आहोत याचा हा गोषवारा आहे. कारण तो आपल्या शिष्यांना, आता बघा हे लक्षात घ्या, येशू त्याच्या शिष्यांना त्यांच्यावर येणाऱ्या कठीण प्रसंगाबद्दल सांगू पाहत होता, ज्या प्रसंगातून तो जाणार होता. म्हणजे हे खूप कठीण होतं, बरोबर? मी जशी काही जर मी माझ्या जीवनातील सगळ्यात वाईट दिवसांबाबत सांगण्याचा प्रयत्न केला, कारण तो आपल्या शिष्यांना शिकवण्यात व्यस्त होता. तो त्यांना असे सांगत होता, मनुष्याचा पुत्र माणसांच्या हाती दिला जाणार आहे, ते त्याला जीवे मारतील आणि मारला गेल्यानंतर तिसऱ्या दिवशी तो मेलेल्यातून पुन्हा उठेल. पण तो काय म्हणतोय हे त्यांना समजत नव्हतं आणि त्याला विचारायला ते घाबरत होते. आणि जेव्हा ते कफर्णहुमात आले आणि तो घरी असता त्याने त्यांना विचारले की तुम्ही वाटेत कसली चर्चा आणि वादविवाद करत होतात. ते गप्प राहिले आणि काहीही बोलले नाहीत. कारण रस्त्यामध्ये वचन 34, आता लक्ष द्या, येशू त्यांच्याशी बोलू पाहतोय त्याच्या पुढे येणाऱ्या मरणाविषयी, पुनरुत्थानाविषयी, आणि त्यांचं त्या फालतू विषयावर चाललेलं संभाषण त्याला ठाऊक होतं. तो म्हणाला, मागील रस्ताभर तुमची कशाविषयी चर्चा चालली होती? आणि ते असं सांगितलंय की ते काहीही बोलले नाहीत, कारण ते चर्चा करत होते आणि विवाद करत होते आपापसात की त्यांच्यात सगळ्यात मोठा कोण. मत्तय 20 मध्येही तुम्ही ते परत बघू शकता. म्हणजे इथे या ठिकाणी ही मोठी गोष्ट चालली होती आणि हे या <laughs> आणि नंतर तो एका लहानशा गोष्टीकडे वळतो. तो एका बालकाला घेतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांना धडा शिकवतो, कदाचित खूप महान महान असा सगळ्यांचा दास होण्याबाबत.
दुसऱ्यांच्या पुढे असणं हे आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं का असतं? इतरांपेक्षा चांगलं दिसावंसं वाटणं, इतरांपेक्षा वरचढ ठरणं, इतरांसारखी हेअरस्टाईल, इतरांसारखी शरीरयष्टी, असं सगळं आपल्याला इतरांसारखं का हवं असतं? का नाही आपण सर्व प्रकारे खुश राहा ज्या प्रकारे देवाने आपल्याला निर्माण केले आणि ठेवलंय. एकमेकांकडे पाहून जसे नाही तसे होण्याचा प्रयत्न करणं थांबवा. पाहून. आमेन. एकेकाळी मी चर्चमध्ये खरंच खूप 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 काम करायचे. माझ्या आयुष्यात केवळ चर्चमधील मान्यवर लोकांच्या सामाजिक गटात मला स्थान मिळावं म्हणून. खरोखरच अगदी सगळे मूर्खपणाचे खेळ त्या लोकांमध्ये आम्ही खेळायचो. कधी कधी आपल्याला वाटतं की केवळ काही लोकांसोबत आपण असलो की आपण खूपच महत्वाचे ठरू, पण आपल्याला हे समजत नाही की आपल्याला महत्व आहे ते आपण ख्रिस्तात आणि ख्रिस्त आपल्यात असल्यामुळे. याशिवाय अजून काय महत्वाचं असू शकेल? आमेन. जर तुम्हाला नोकर म्हणून नोकरी मिळाली असेल तर ती सगळ्यात मोठी नोकरी असेल. तर मग कशाही प्रकारे म्हणजे मी हे काम करीन, मला चर्चमधील या लोकांच्या गटात राहायचंय कारण हे निर्णय घेणारे असे लोक आहेत, म्हणून आम्ही त्यात सामील झालो. आणि पर्यायाने डेव वडील मंडळात सामील झाला. डेवला तसं वडील मंडळात असण्यात इंटरेस्ट नव्हता, मला ते हवं होतं म्हणून. यासुद्धा मी काम केलं असेल. बघा, जर तुम्ही योग्य गटात नसाल तर तुम्हाला वडील मंडळात जाता येत नाही, कारण त्यांनी तुम्हाला मत द्यावं लागतं. अहो, त्यासाठी मी खूप योग्य ठरले आणि चर्चच्या संचालकांमध्ये माझी निवड झाली आणि मी पहिलीच आणि एकमेव स्त्री होते चर्चच्या संचालकांमध्ये असणारी अशी. आणि माझ्या मते मी माझा आत जाण्याचा रस्ता तयार केला होता. आता मी महत्वाच्या स्थानी होते. देवापर्यंत सगळं सत्य पोहोचलं होतं, कारण मी त्यांच्यासाठी खेळ खेळत होते, मी त्यांच्यासाठी खूप काम करत होते, अनेक गोष्टींची खरेदी करत होते, त्यांच्यासाठी सतत उपलब्ध होत होते. हे सगळं मी देवासाठी करत नव्हते, काहीतरी मिळवण्यासाठी करत होते. या सगळ्यात माझा मी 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 मीपणा होता आणि मग देवाने त्यात प्रवेश केला. एके दिवशी मी देवाकडे माझ्या दयनीय आयुष्याचं रडगाणं गात होते. त्याने मला पवित्र आत्म्याने भरलं आणि मग त्याने सांगितलं की त्याला हवंय की मी वचन शिकवावं, वचनाची शिकवण सगळ्यांना द्यावी. आणि मग तुम्हाला सांगते, माझा छोटासा गट तो इतका चिडला, कारण आता मी त्यांच्यासारखी राहणार नव्हते आणि जर मी त्यांच्यासारखी राहणार नव्हते, मी नक्कीच चुकीची असणार होते. आणि मायरांची चर्चमधील प्रतिष्ठा आमच्यासाठी जराही उपयोगाची नव्हती. जरी डेव वडील मंडळांमध्ये होता, मी संचालकांमध्ये होते. त्यांनी आमच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, एकतर तुम्ही गप्पा बसा किंवा सोडून जा. मग तुम्ही म्हणाल तुमची सहभागिता चुकीची होती.
बघा, 32 वर्षांपूर्वी सगळं सोडून देणं हे माझ्यासाठी नक्कीच सोपं नव्हतं. सोडून दे कदाचित तसं असू शकेल, पण तसं नव्हतं. ते खूप कठीण होतं. आणि डेव्ह तर याच आम्ही असलेल्या समुदायात वाढला होता आणि कुटुंबातील सभासदांचाही तो काळ खूप कठीण होता. त्या सगळ्यांचं म्हणणं होतं माझं संतुलन बिघडलंय, मला वेड लागलंय, कुणाच्या तरी चुकीच्या गटाच्या नादी मी लागले, प्रत्येकालाच त्याच्या नादी मी, म्हणजे अगदी वाईट स्वप्नासारखं वाटत होतं. पण आता जेव्हा मी मागे वळून पाहते तेव्हा कळतं होतं मी त्या गटात राहण्यासाठी खूप आटापिटा केला आणि ते स्थान मी मिळवलं होतं आणि आता माझ्याकडे काहीच नव्हतं. कारण ज्या क्षणी मी त्यांच्या मनाप्रमाणे वागणं नाकारलं, त्यांनी मला उचलून फेकून दिलं. असं होतं जेव्हा तुम्ही लोकांना खुश करणारे होता. जेव्हा तुम्ही लोकांना खुश करू पाहता तेव्हा तुमचा शेवट होतो देवाला नाखुश करण्यात. आणि जर तुम्ही देवाला नाखुश करणारे असाल तर मी खात्रीने सांगते तुम्ही सुखी नसाल. आणि एक सांगते, जर ख्रिस्तामध्ये तुम्ही कोण आहात हे तुम्हाला ठाऊक नसेल, जर ख्रिस्ता, तर तुम्हाला मानवी भयाला जीवनात तोंड द्यावं लागेल. ज्या गोष्टींचा मुकाबला करायला हवाय त्यांचा मुकाबला तुम्हाला करता येणार नाही. मुकाबला करायला हवा. तुमच्या संबंधातील गोष्टी जशा घडायच्या आहेत तशा घडू दे असा विचार तुम्ही कराल. अगदी आध्यात्मिकतेचा बुरखा ओढूनही तुम्ही म्हणाल कशासाठी तरी प्रार्थना करायची आहे, ज्या बाबतीत तुम्हाला पक्क ठाऊक आहे की हे देवाने सांगितलेलं आहे. देव काही गोष्टींसाठी प्रार्थना करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीसाठीच प्रार्थना करायला हवी, पण कधी कधी त्या तुम्हाला हाताळाव्या लागतात, कारण तुमच्यासाठी देव काही गोष्टी करत नाही. आता प्रत्येक बाबतीत काही संतुलन असतं हे नक्की. आणि मी नेहमीच हास्यास्पद गोष्टींच्या विरुद्ध असते, कारण मी त्या प्रत्येक गोष्टी हाताळत असते. पण मला खरंच शांती शांती हवी असते. ती माझ्या जीवनात खूप काही गडबड झाली आणि आता मला शांती हवी आहे. आत्ता या क्षणी सुद्धा मला शांती आवडते, जशी प्रत्येकाला ती हवी असते. पण काहीतरी घडेल म्हणजे मला त्यासाठी तयार व्हावं लागेल, जरी मला नको असलं तरी, कारण तुम्हाला तो गोंधळ अजून वाढू द्यायचा नसतो. पण किती जणांना ठाऊक आहे, तुम्ही सामना करण्याजोग्या गोष्टी तशाच घडू दिल्या तर कालांतराने त्या फिरून तुमच्याकडेच येणार आहेत. किती जणांना माहिती आहे? म्हणून तुम्ही कोण आहात हे ख्रिस्तामध्ये जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला मदत करणार आहे. आणि खंबीरपणे तुम्ही उभं राहा. इतर लोकांनी तुमच्यावर नियंत्रण करू नये, हावी होऊ नये. याचा अर्थ असा नाही की भांडखोर असावं किंवा मी काय करायचं हे कुणीच मला सांगू नये आणि मी यासाठीच जगणार. हे आध्यात्मिक नाहीये. हे बिलकुल आध्यात्मिक असं नाही. आपण एकमेकांना आनंद देण्यासाठीच जगतो. पण जर मी तुम्हाला खुश करत असेल आणि देव नाखुश होत असेल तर इथे तुम्ही सीमारेषा आखा. आमेन.
तुम्ही सगळे खूप आश्चर्यकारक आहात, कारण देवाने स्वहस्ते तुम्हाला निर्माण केलेलं आहे. तुमच्यातील प्रत्येक जण, मी दुसऱ्या कुणाविषयी बोलत नाही, तुमच्यातील प्रत्येकासाठी देवाची एक चांगली योजना आहे. असा कुठलाही खड्डा नाही जिथवर त्याचा लांबवर हात पोहोचू शकत नाही आणि तुम्हाला बाहेर काढू शकत नाही. देवाला आश्चर्यचकित करण्याजोगी तुमची कोणतीही समस्या नाही. आश्चर्यचकित तो कधीही ओ नाही असं म्हणणार नाही, माझ्याकडे याचं उत्तर नाही. तो आपल्या पुढे जातो, तो आपल्या मागे येतो, तो आपल्या मध्ये राहतो. तुमच्यासाठी देवाची योजना आहे आणि मी सुरुवातीलाच म्हटलं तसं तुम्ही ती पूर्ण करणार आहात. आमेन. आता आपण उभं राहूया. बघा, आपण ख्रिस्तात आहोत. तो आपल्यावर प्रीती करतो. आपण स्वतः बाबतीत उत्साहित आहोत. मी प्रार्थना करते पित्या, मी या अद्भुत लोकांसाठी प्रार्थना करते. हे येशू परमेश्वरा, तुझ्यामध्ये मुक्त राहण्यास शिकावं म्हणून आम्हाला मदत कर. फक्त त्यासंबंधी बोलण्यासाठी नाही, गाण्यासाठी नाही, खालीवर उड्या मारण्यासाठी नाही, मुक्ततेत राहण्यासाठी. आम्हाला लहान लेकरासारखं होण्यास मदत कर, केवळ तुझ्यावर विश्वास ठेवण्यासाठी आणि जी सहजता ख्रिस्तात प्राप्त झालीये ती न गमवण्यासाठी आणि विश्वासात टिकण्यासाठी. कारण जो कोणी ख्रिस्तात राहतो तो नवी उत्पत्ती आहे. जुने ते होऊन गेले आहे, पहा सर्व काही नवीन झाले आहे. जेव्हा आपण ख्रिस्ताला आपला उद्धारक म्हणून स्वीकारतो आणि त्याच्या मागे जाण्याचा निर्णय घेतो, याचा अर्थ आपली मुक्तता त्याच्या करवी आणि त्याच्या मोल चुकवण्यामुळे. योहान 8:36 म्हणतं, जर पुत्र तुम्हाला बंधमुक्त करील, स्वतंत्र लोक असे करील, तर तुम्ही खरेखुरे बंधमुक्त व्हाल. आपण पापाच्या सामर्थ्यापासून मुक्त आहोत, आपण मानवी भयापासून मुक्त आहोत, आपण जीवनाचं स्वातंत्र्य उपभोगू शकतो, आपल्याही आणि देवाबरोबरच्याही. हे खरंच तुम्ही खूप समजून घेणं गरजेचं आहे. कृपया आमच्या सोबत राहा, ही माहिती लिहून घ्या. तुमचं जीवन अधिक चांगलं बनवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. देव तुम्हाला आशीर्वादित करो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.